मित्रांनो, निंगुडग्याला जात असताना आपल्याला या ठिकाणी ही हिरण्यकेशी नदी वाटेत लागते. आता मी या ठिकाणी या हिरण्यकेशी नदीच्या या बंधाऱ्यावर आलेलो आहे. मित्रांनो, मी आता या ठिकाणी हिरण्यकेशी नदी घाटावर आलेलो आहे. अतिशय सुंदर असा हा बंधारा बांधलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. या नदी घाटावरच असा हा भला मोठा वटवृक्ष या ठिकाणी आहे आणि जवळच आपल्याला या ठिकाणी गणेश मंदिर दिसून येतं.